Road लोकार्पण सोहळ्याला उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे, खासदार मिलिंद देवरा, आमदार सदा सरवणकर, आमदार राजहंस सिंग, माजी खासदार आनंदराव अडसूळ, एस सी सीचे अजित गुलाबचंद, त्याचबरोबर एल एन टीचे एस व्ही देसाई, जयकुमार रावल आमदार आपले, आमदार प्रताप सरनाईक, पावसकर, आयुक्त चहल, ज्यांनी या का प्रकल्पामध्ये खूप अतिशय मेहनत घेतली ते आपल्या अश्विनी भिडे, अश्विनी जोशी, सुधाकर शिंदे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित या भागातील सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे मुंबईकरांचं एक स्वप्न हे कोस्टल रोडचं होतं आणि हे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी मुंबई महापालिकेचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. गेल्या पावणे दोन वर्षामध्ये या मुंबईत ज्या प्रमाणात कामं सुरू आहेत ते आपण पाहतोय आणि या कोस्टल रोडमुळे दहा किलोमीटरचा कोस्टल रोड एक टप्पा झाला आहे, दुसरा टप्पा मे महिन्यामध्ये होईल आणि हा कोस्टल हायवे दहिसरपर्यंत जाणार आहे, त्रेपन्न किलोमीटर. म्हणजे आता वरळी सीलिंकवरून आपण वर्सोवा आणि वर्सोवा भाईंदर दहिसर हा त्रेपन्न किलोमीटरचा, आता जिकडे जर जायचं असेल तर दोन तास लागतात. मला वाटतं एक तासापेक्षा कमी वेळ याला लागेल, वेळ वाचेल, इंधन कमी होईल, पोल्युशन कमी होईल, ध्वनी प्रदूषण कमी होईल, याचा फायदा एवढा सगळा आहे. आणि म्हणून हा जो खऱ्या अर्थाने आम्ही जे काही सरकारच्या माध्यमातून काम करतोय त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होतोय. गेल्या आठवड्यात पंधरा पंधरवड्यामध्ये आपण अटल सेतूचं लोकार्पण केलं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते. एक गेम चेंजर प्रकल्प, तिथे दोन तास लागायचे तिथे वीस मिनिटांमध्ये माणूस पोहोचतो. हे खऱ्या अर्थाने फक्त रस्ता नाही, हा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज बावीस किलोमीटरचा देशातला पहिला आणि त्याचं महत्त्व आपल्या सगळ्यांना जनतेला या ठिकाणी कळतंय. असे प्रकल्प वेळेमध्ये पूर्ण करण्याचं काम आणि हे प्रकल्प देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना भूमिपूजन झाली, आदरणीय प्रधानमंत्री महोदय भूमिपूजनाला होती. असे अनेक प्रकल्प जे आहेत लोकार्पणाला देखील आम्हाला आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना बोलवण्याची संधी मिळाली आणि या वेगाने हे सगळे प्रकल्प आम्ही पुढे नेले. खऱ्या अर्थाने हा सगळ्यात महत्त्वाचा असा अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून हा coastalroad केला आहे आणि ज्याला आपण इंजिनिअरिंग मार्वल म्हणू शकतो की एक सगळं म्हणजे नवीन सिस्टीम इथे केली आहे. टनेल पण मला वाटतं खूप मोठ्या व्यासाचा आहे. इथे सकार्डो प्रणाली वापरलेली आहे. त्याचबरोबर इथे दोन्ही टनेलमध्ये कधी एका टनलमध्ये काही अपघात झाला तर तिथून दुसऱ्या टनलमध्ये जाण्यासाठी जवळपास व्हेकलर अंडरपास दोन ठेवले, बाकी लोकांसाठी देखील जाण्यासाठी आठ ठेवलेले आहेत. पूर्णपणे सुरक्षेची काळजी घेतलेली आहे. फायर फायटिंग असेल, इतर ज्या काही गोष्टी आहेत, बाबी आहेत, त्या सर्व या मुंबईकरांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं काम या कोस्टल आपला हायवे आहे त्याच्यात घेतलं आहे. आज आपण वरळी ते मरीन ड्राईव्ह हा सुरू करतोय, उर्वरित मेपर्यंत पूर्ण होईल. आणि खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे, पण पूर्वीच्या सरकार त्याच्यावर विश्वास नव्हता मला वाटतं आणि म्हणून याला फार विलंब लागत होता. मला आठवतंय की देवेंद्रजी मगाशी म्हणाले की कुणीतरी त्या इंस्टाग्राम आणि याच्यावर आम्ही केलेलं काम आम्ही केलेलं काम आम्ही केलेलं काम काय, त्याच्यात तुम्ही तर अडथळे किती घातले, स्पीड ब्रेकर टाकले, हा कसा लेट होईल ते पाहिलं आणि याला सगळ्या लागणाऱ्या केंद्राच्या आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही केसेस होत्या, पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्या सगळ्या मिळवल्या आणि म्हणून तर हा कोस्टल हायवे इतक्या जलद गतीने होतोय. पण शेवटी केलेल्या कामाचं श्रेय द्यायला त्याला मनाचा मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच देऊ शकत नाही. गरज सर्व आणि वैद्य मरू अशी सगळी लोकं असतात, त्यामुळे आता त्याच्यावर काय बोलायचं. आणि मी एकच सांगतो, इथे कोळी बांधव आलेले आहेत. या कोळी बांधवांचा जो तो काही दोन पिलरमधला स्पॅन मोठा पाहिजे होता, त्या साठ मीटरचा एकशे वीस पाहिजे होता. स्थानिक आमदार असतील, त्यावेळचे मुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडे सगळे कोळी बांधव भगिनी गेल्या, परंतु ते होणार नाही, टेक्निकली शक्य नाही. मी जेव्हा मुख्यमंत्री झालो, मी देवेंद्रजी आणि आयुक्तांना बोलवून आम्ही सांगितलं, दोन पैसे जास्त खर्च होतील पण कायमचा हा कोळी बांधवांचा प्रश्न सुटेल, एकशे वीस मीटरचे स्पॅन आपण करूया. आणि तो निर्णय घेतला आपण. कशासाठी, प्रकल्प कोणासाठी?